या चहा खारी खायला. तर चहा बनवत आहे. पत्ते टाकलेले आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये पत्ते, अद्रक आणि विलायची ही कुटून घेतलेलं आहे. मध्ये दूध टाकून घेत आहे. अद्रक टाकून घेते, अद्रक आणि विलायची छान आता उकळून घ्यायचं आहे. आता चहामध्ये साखर टाकणार आहे. तर साखर टाकायला एक छोटीशी वाटी केलेली आहे माप. चहाला आता छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये साखर टाकून घेते. तर चहा आपला पिण्यासाठी तयार आहे. ही 10 रुपयाची खारी आहे, तरी याच्यामध्ये चारच आलेले आहेत. 2.5 रुपयाला एक खारी आहे ही, पाहू शकता. पॅकिंगला जास्त पैसे गेलेले आहेत एकदम. गरमागरम चहा आणि खारी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.